जसं काय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सावंतांची दुनिया आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि रविवारची सकाळ आहे आणि आम्ही आता निघालेलो आहोत अर्नाळ्याला मच्छी घेण्यासाठी. तर बघूया आपल्याला आज काय मच्छी भेटते किंवा खेकडे भेटते. पप्पांनी तर बेत केला आज की काहीतरी मच्छी खाणार म्हणून. तर पप्पांना घेऊन आलो आपण अर्नाळ्याला. आता सध्या वसई गावात आहोत. तर आता विरारला चाललोच आहोत. विरार कनेक्ट झालेलं आहे आपल्याला. नंतरला आपण मच्छी बघूया काय भेटते ती आणि तुम्हाला दाखवतो मच्छी मार्केट सुद्धा आणि अर्नाळा बीच सुद्धा. तर भेटूया, बनून राहा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आता अर्नाळ्याला आलेलो आहोत आणि बघू शकता तुम्ही इथे सगळीकडे सुकी मच्छी सुकत घातलेली आहे, एकदम सुंदर अशी. आणि आम्ही आता बीचवरती आहोत. तर चाललो थोडे जे आपले नारळ वगैरे होते ते पाण्यामध्ये विसर्जित करायला. पूर्ण सुकी मच्छी, पूर्ण सुकी मच्छी मार्केट. आणि इथे बघा सगळ्या कोळींच्या बोटी बघू शकता. मोठ्या प्रमाणात तुम्हाला जर इथे मासे खायचे असतील तर इथे तुम्ही नक्कीच अर्नाळ्याला भेट देऊ शकता. सुकी मच्छीचा नुसता भंडारा. आणि जे बोटी बघा कसल्या मोठ्या मोठ्या बोटी आहेत. हे बघा, ही बोट बघा कसली मोठी आहे, एक नंबर. तर आता आम्ही चाललेलो आहोत समुद्राकडे. बघूया इथे विसर्जित करूया आणि नंतर आम्ही जाणार आहोत मच्छी घ्यायला. तर बघूया आज मच्छीमध्ये आपण काय घेणार आहोत. तर पप्पा काय वाटतं तुम्हाला, आज काय घेऊ आपण मच्छीमध्ये?
सुरमई नाही तर खेकडे.
खेकडे घ्यायचे. पप्पांना आज खेकड्यावरती ताव मारणार आहे वन साईड.
सुरमई, खेकडे.
पप्पा खेकड्यांच्याच त्याच्यामध्ये इराद्यामध्ये आलेले आहेत. म्हणजे खेकडे खायचे आहेत काय पण करून. बघूया खेकडे भेटतात का आपल्याला, बघूया.
खेकडे भेटतात का?
एकदा अशी बघू शकता त्यांची पद्धत. मला वाटतं कोळंबी वगैरे काहीतरी पकडत असेल, नाही तर सुकी मच्छीच पकडतात वाटतं. सुकी मच्छी असते ना, सुकी मच्छी सुकवतात, ती पकडतात. ती प्रक्रिया सुरू आहे. तर मित्रांनो, तिथे समुद्रावरती एक आपल्याला बाप्पा दिसलेले आहेत, तुम्हाला दाखवतो त्याचे सिनेमॅटिक एन्जॉय करा थोडे. मित्रांनो, आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करूया. थोडंसं पुढे पाण्याच्या लाटीला ठेवूया त्यांना. तर मित्रांनो, हे बघा, असे इथे अशा पेपरवरती मच्छी सुकवली जाते आणि असं ठिकठिकाणी असते. इथे बघा, इथे असे त्यांनी पिलर लावून ठेवले आहेत, तिथे लाकडाच्या याच्यावर सगळ्यावरती मच्छी सुकवल्या जाते. सुंदर एकदम सर्व प्रकारच्या मच्छी तुम्हाला इथे खायला भेटेल. बघा, इथे मावशी आहेत, मच्छी सुकवतात.
तर मित्रांनो खेकडे जर काय भेटले नाही आम्हाला तर आम्ही नालासोपाराच्या मार्केटमध्ये येऊन काय घेतले आपण? सुरमई.
सुरमई आणि बारके तारले.
सुरमई भेटलेले आम्ही. आणि काय घेतलं?
तारले तारले.
तारले म्हणून पप्पांनी काहीतरी घेतलं, रस्स्यासाठी घेतलं असेल मला वाटतं. चला मग घरी. चला मित्रांनो भेटूया घरी. तुम्ही बघितलं असेल की आपण जी मार्केटमधून सुरमई आणलेली होती ती आई आता कोकमचा आगोळ लावून ठेवते. त्या सुरमईला स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि ते आगोळ लावलेले आहे. आगोळ
आगुळच नाही आणि थांब लावते काय थांब लावते.
आणि काय लावणार आहे तर आई आपल्याला दाखवेल अजून काय काय लावणार ते. हे सर्वप्रथम आगोळ लावून घेतलेलं आहे. आता यावरती आई लावते
अद्रक लसूणची जरा पेस्ट
अद्रक लसूणची पेस्ट जी आम्ही घरी बनवून ठेवलेली असते डब्यामध्ये कंटिन्यू स्टोअर करून ठेवतो आम्ही फ्रीजरमध्ये तिला. तुम्ही सुद्धा अशी बनवून घरी फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आणि ही तर मित्रांनो ही आपण अशी पेस्ट लावून ठेवलेली आहे, सगळं जे मिश्रण होतं ते मिक्स करून ठेवलेलं आहे. आता ह्याला आपण थोडं अर्धा एक तास ठेवून देणार आहोत असंच आणि नंतरला रवा आणि तांदळाचं पीठ वगैरे लावून आपण ह्याला फ्राय करून घेऊ. तर हे बघू शकता इथे तारलीचा आपण आई सार बनवणार आहे. तर इथे तारली मच्छी आहे, इथे कांदा फोडणीसाठी तयारी घेतलेली आहे ना आणि लसूण घेतलेलं आहे आणि आता इथे फोडणी देणार आहे.
आणि लसूण घेतले थोडी कढीपत्ता घेणार आणि कढीपत्ता घेणार आहे.
तर ही तारलीचा रस्सा बनवणार ना सार आई?
हा, सार बनवणार.
तर याचं तारलीचं सार बनवणार आहे
रस्सा मालवणी नाही, मालवणी नाही, आगरी लोकांमध्ये सार रस्सा बनवतो, आम्ही सार बनवतो.
आपण, सार बनवतो
आमचं मालवणीमध्ये सार
सार. तर इथे आई आता फोडणी देणार आहे. तर सर्वप्रथम तेल टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे वाटण आहे जे आता आईने वाटून घेतलं मगाशी तुम्हाला दाखवलं ते. आणि इथे ही सगळी प्रक्रिया सुरू आहे आता. आणि आता आई ही फोडणी देणार आहे. हे वाटणमध्ये पाणी वगैरे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे.
उडेल बनवतो. आता हिंग टाकणार आहे, हळद टाकणार आहे. हिंग टाकते,
हिंग आणि हळद.
मीठ टाकणार नाही ते. हे बघ,
तर आपल्या साराला मस्तपैकी रंग आलेला आहे, बघू शकता तुम्ही.
अजून
तर मित्रांनो इथे बघू शकता कोकम टाकलेले आहेत. कोकम सगळ्यात महत्त्वाचे पदार्थ आहे, कारण का तुम्ही जर कोणतंही मच्छीचं सार वगैरे बनवत असाल तर कोकम टाकल्याने जी चव लागते ती अतिशय सुंदर अशी लागते. मी भले खात नसेन पण घरातले खातात ते मला सांगतात.
खात लसूण.
तर मित्रांनो आपली जी मच्छी आहे ती सारामध्ये गेलेली आहे, बघू शकता,
तारली मच्छी.
तारली मच्छी. आणि हे तारली मच्छीचं सार तुम्हाला आवडतं की नाही ते आम्हाला
आवडतच नाही.
आवडतं की नाही ते आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुमच्या घरी तुम्ही सार कसं बनवता, असंच साराला रंग दिसतो की नाही ते सांगा आम्हाला. तर मित्रांनो हे आपल्याकडे रव्याचं मिश्रण आहे की ज्याच्यामध्ये तांदळाचं पीठ आहे, रवा आहे, हळद आणि मीठ मसाला आहे सगळं.
याच्यातच बुडवून टाक नंतर. आता तांदळाचं पीठ आहे, मीठ, हळद, हळद.
तर आता आपण यामध्ये एक एक मच्छी घेणार आहोत जी आपण मॅरिनेट करून ठेवलेली. तर मित्रांनो इथे बघू शकता सगळ्या सुरमई ज्या आपल्या होत्या ते तुकडे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत तव्यावरती आणि याला आता आपण शॅलो फ्राय करणार आहोत. तर रवा व्यवस्थित लागला पाहिजे, रवा सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. रवा तुम्ही जर व्यवस्थित लावलात तर सुरमई अतिशय कुरकुरीत आणि क्रंची अशी तुम्हाला खाताना लागते. वरचा जो रवा आहे तो मेन म्हणजे चांगला भाजला गेला पाहिजे. तर हे बघू शकता अतिशय सुंदर अशी सुरमई आपली दिसते आहे आणि चवीला सुद्धा नक्कीच सुंदर असणार आहे. तर बघूया आता कशी बनते. आई वडीलच खाणार आहेत, मी तर काय खात नाही. तर सुरमई मेन आहे. तर मित्रांनो बघू शकता आपली सुरमई जी आहे ती इथे फ्राय होत आहे आणि अतिशय सुंदर अशा आईने फ्राय केलेले आहे.
मस्त आहे,
एक नंबर, थम्सअप. तर मित्रांनो आपण पप्पांना विचारूया ते मच्छी खात आहेत, तर कशी झाली आहे मच्छी?
लय भारी.
लय भारी, एकदम सुंदर अशी मच्छी झालेली आहे. फ्राय कशी झाले?
लय भारी.
फ्राय चांगले झालेले आहे ना? दाखवा, तोडून दाखवा थोडी फ्राय. हां, एक नंबर, एक नंबर. आई सुद्धा मच्छी खाते. आई कशी वाटते मच्छी?
लय भारी.
लय भारी. तर
सार पण मस्त आलाय.
सार एकदम भारी.
सार पण मस्त आलाय. जेवा जेवा. तर मित्रांनो सार सुद्धा मस्त झालेलं आहे आणि मच्छी सुद्धा एकदम सुंदर झालेलीच आहे. आणि मी माझ्यासाठी इथे बनवलेले आहेत डोसे, कणका. मी व्हेजिटेरियन आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत आमचा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका आणि कमेंटमध्ये प्रेम द्या. भेटूया पुढच्या भागात.